मित्रांनो, आपण फ्री Walking Tour घेत आहोत आणि फ्री Walking Tour ही प्रत्येक शहरांमध्ये असते, मेजर शहरांमध्ये. तीच आपण ऑन केलेली आहे. आता लाईक it Formosa नावाची Walking Tour वॉकिंग कंपनी आहे आणि तीन तास ही चालणार ते चालते. त्याच्यानंतर जर आपल्याला काही यांना अं, कशी वाटली त्यावर आपण यांना टिप देऊ शकतो. सो प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या पद्धतीने टिप देतं आणि ही सगळी स्टुडंट्स असतात, कॉलेजचे स्टुडंट्स असतील किंवा लेटरचे स्टुडंट्स असतील. अशा पद्धतीने आपण आता शिमेन स्क्वेअर या ठिकाणहून आपण हे सगळं पाहतोय. नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak म्हणजेच तुमचा सगळ्यांचा Saaku Zindagi Vasool या सदरामध्ये Ziva Studios चॅनलवर पुन्हा एकदा Taipei Taiwan मधनं स्वागत करतो. मी आता आलेलो आहे लॉंगशॉन टेम्पल येथे. हे एक चायनीज अ, देवतांचं मंदिर आहे जे की सतराशे अडतीसमध्ये बांधलं गेलं. आणि अ, जेव्हा मी म्हणतो चायनीज अ, अ, देवतांचं हे मंदिर आहे, तर चिंग नावाचं एक रूल इथे चालायचं, म्हणजे चिंग किंगडम होतं आणि त्याच्यामध्ये हे स्थापन केलेलं मंदिर आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे देव आणि वेगवेगळ्या श्रद्धा इथे आहेत. इथे god of education, god of marriage आणि अ, सगळेच देव त्यांच्या त्यांच्या स्टाईलमध्ये अ, तुम्हाला ब्लेसिंग्स देतात किंवा तुमच्या बाजूने कौल देत नाही, अशी दोन्ही श्रद्धा आहेत. त्यामुळे अ, आपण हे लॉंगशॉन टेम्पल Taipei मध्ये बघतोय आणि तुम्हाला दिसत असेल की फार श्रद्धेने लोक इथे येऊन त्यांचे अ, म्हणजे त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या इथे मागतात आणि पूर्ण झाल्यावर परत एकदा येतात. म्हणजे थोडक्यात आपल्याकडे नवसाचा गणपती कसा असतो तसंच इथे हे लॉंगशॉन टेम्पल आहे, जे की नवसाचं मानलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आपण विविध ठिकाणं Taipei मधली बघणार आहोत, जी की ग्लिम्सेसमध्ये तुम्हाला दाखवली जातील. आणि Taipei हे Taiwan चं कॅपिटल शहर आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे आपण आता पुढचं कुठलं ठिकाण आहे ते आपण पाहूयात. हा आपण बघतोय बिबिलाओ हिस्टॉरिक ब्लॉक. एक जुनाट Taiwan कसं आहे ते आता आपण या ब्लॉकमध्ये बघणार आहे. हिस्टॉरिक Taiwan कसं होतं ते आपण या ब्लॉकमध्ये बघणार आहे. सो मित्रांनो, बिबलाओ हिस्टॉरिक ब्लॉक हा पूर्वी एक हॉटेल होतं, अं, जे की स्वस्त बजेट ट्रॅव्हलर्ससाठी होतं. आत्ता ते यूजमध्ये नाही आहे, परंतु ब- इथे आता टुरिस्ट स्पॉट्स आहेत, Taiwan ची एक हिस्ट्री मांडलेली आहे आणि जुने Taiwan चे व्यवहार कसे व्हायचे याची माहिती इथे दिलेली आहे. त्याचबरोबर इथे प्री वेडिंग, वेडिंग शूट्स सुद्धा होतात, ते तुम्हाला जस्ट दिसतच असेल स्क्रीनवर. सो मित्रांनो, आता आपण चँग काई शेक मेमोरियल येथे पोहोचलेलो आहोत आणि त्याचं हे भव्य गेट तुम्हाला दिसतंय. त्याला ऍक्च्युली एक आर्च म्हटलं जातं. खूपच सुंदर अशी ही वास्तू आहे. प्रचंड वारं सुटलं, त्याच्यामुळे माझा आवाज थोडा कमी येईल कदाचित. सो मित्रांनो, आपण आता चँग काई शॅक या मेमोरियलला आलेलो आहोत आणि हे लास्ट डेस्टिनेशन आहे आजच्या फ्री वॉकिंग टूरचं. आता फ्री वॉकिंग टूर ॲक्च्युली संपली आणि त्यांना टिपिंग देऊन आता आम्ही निघालेलो आहोत. आम्ही म्हणजे मी, <laughs> तुम्ही माझ्यासोबत व्हर्च्युअल येत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टिपिंग देताना मी साधारणतः दोनशे एन टी त्यांना दिले, जे की पाचशे चाळीस रुपयाच्या आसपास होतात. पण that is worth it, कारण की तीन तीन स्टुडंट्स आम्हाला आमच्यासाठी वेळ काढून तीन तास पूर्ण फिरवत होते. आणि आता ते बघून एक नॅशनल परफॉर्मिंग आर्ट्स सेंटर आहे आणि चँग काई शॅक हे मेमोरियल जे आहे ते त्यांच्या प्रेसिडेंटसाठी बनवलेलं, परंतु त्याचं ओरिएंटेशन किंवा त्याचं इन्क्लिनेशन हे चायनीजकडे जास्त होतं. आणि आत्ता त्याचे पुतळे, त्या माणसाचे पुतळे सगळे ताओयांच्या एका पार्कमध्ये आणून ठेवलेले आहेत, कारण की थोडं डिक्टेटरशिप असेल किंवा चायनीज इन्क्लिनेशन असेल ते इथल्या लोकांना आता आवडत नाहीये. लोकांना स्वतःची फ्रीडम असलेली लाईफ जगायची आहे. तर आपण आता थोडंसं मेमोरियल बघू. तुमच्यासाठी काही फोटोज इथे दिसत असतील मेमोरियलचे. सो हा माणूस एकोणीसशे ऐंशीच्या आसपास पॉवरमध्ये होता, त्याच्या अगोदर होता रादर. आणि एकोणीसशे ऐंशीला हे पार्क उभं केलं तेव्हा याचं वय एकोणनव्वद होतं. त्यामुळे या मेमोरियलच्या पायऱ्या ज्या आहेत, जे फोटो तुम्हाला दिसत आहेत, त्या एकोणनव्वद पायऱ्या आहेत ज्या की चढून त्याच्या पुतळ्यापर्यंत जाता येतं. आणि यू एसमधलं लिंकन पार्क, लिंकन मेमोरियल जे आहे किंवा चायनीजमधलं एक मेमोरियल आहे, त्याची ही रेप्लिका आहे. त्याचा रंग निळा आणि पांढरा, जो की के एम टी ह्या पॉलिटिकल पार्टीला रिप्रेझेंट करतो. तर स्वतःची मक्तेदारी दाखवण्याचा एक हेतू या मेमोरियलमधनं केलेला दिसतोय, परंतु तो आता लोकांना आवडत नाही आणि म्हणूनच लोक जास्त या गोष्टी पचवून घेत नाही. परंतु आता एक बांधलेली मेमोरियल आहे, ते ती वास्तू डिस्ट्रॉय नाही करता येणार, म्हणून इथली जी जागा आहे ती लोक त्यांच्या पद्धतीने एक टुरिस्ट स्पॉट किंवा रिक्रिएशनल सेंटर म्हणून वापरतात आणि जास्तीत जास्त यूज तरुणाईला, इथल्या म्हाताऱ्या लोकांना होईल अशासाठी आता ही प्रॉपर्टी, हे मेमोरियल पार्क वापरलं जातं. परंतु एक मला सगळ्यात चांगली गोष्ट काय वाटली की एखादी गोष्ट जर आवडत नसेल तर लोक त्याबद्दल बोलतायत, त्याच्याबद्दल वाच्यता करतायत आणि त्यामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न देखील करतायत. तर अशा पद्धतीने एक चांगल्या वास्तूला आपण भेट दिली. Taiwan free we free walking टूरला तुम्ही माझ्यासोबत Taipei या कॅपिटल शहरामध्ये जोडला होतात Zindagi Vasool या सत्रामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही सूचना असेल तर कमेंट करा. माझ्याकडनं बऱ्याचशा गोष्टी इम्प्रॉम्प्टू होत असतात हे तुम्हाला मी वारंवार सांगतो, त्यामुळे काही चूकभूल झाली असेल तर माफ करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा Ziva Studios, जेणेकरून माझे इतर Travel व्हिडिओज तुम्हाला सतत बघता येतील. टेक केअर, बाय, धन्यवाद, सी यू.